कुलूप लावून आपण आंदोलनाच्या केंद्रावर येऊ शकतो आणि घरी परत माघारी जाऊ शकतो. आपल्याला आंदोलन यांना जेरीस आणण्यासाठी करायचं, माझा किंवा तुमचा कोणाचा हट्ट पुरासाठी आंदोलन नाही करायचं आपल्याला. यांना जेरीस आणून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीच करायला लावायची. याच्यासाठी महाराष्ट्रभर प्रत्येकानं आपण आपल्या गावात आंदोलन करायचंय आणि ते आंदोलन असं करायचंय, प्रत्येकानं रास्ता रोको आपण आपल्या गावात राज्यभर करायचं. रास्ता रोको आंदोलन हे आदर्श रास्ता रोको आंदोलन असणार आहे. बघा मग आता ज्यांनी आपला डाग लावला नाही तुम्ही जाळपोळ करता म्हणून, आपला आदर्श रास्ता रोको, जाळपोळ नाही, फाळपोळ नाही, काय नाही काय नाही काय. आपण परीक्षा आहे सध्या. बघा पुढे बी सांगतोय, ए आडा ना करू, गुण लागून द्यावा माझ्यासाठी. मी स्वारी म्हणलो मग आता काय करू, याच्यापेक्षा माझ्याजवळ काही नाही तुम्हाला द्यायला, तेवढंच. आपण महाराष्ट्रभर गावात आपल्या रस्ता रोका करायचा, आपल्या रस्त्यावर. आपला रस्ता आहे, वावर आपले गेलेले, वावर आपले गेलेले, हा वावर कोणाचे नाही गेलेले, आपले गेलेले. आणि जिथं आपले गेले तिथं करू बा. कोणी जर मत असला महा तुला पाठिंबा नाही त्याचा, त्याच्या हातात सोडून करा, मग तू आमच्या हातीत यायचं नाही हा. त्याच्या घरापुढं काही करायचं नाही तर मग तो बी आमच्या घरापुढं, हम्म हा मग आमच्या हद्द कशाला, आम्हाला बी हद्द या, समजून घ्या. आता नाही इलाज आहे माझा बी माझ्या मराठा समाजाचा. आपण आपल्या गावात रास्ता रोको करायचे, सध्या परीक्षा, सगळं भान ठेवून करायचं. आंदोलन सकाळी साडेदहा सुरू करायचं. इकडे तिकडे पारावर बुस्तर मारुतीचं दर्शन घेतलं की सनाट आंदोलनाच्या तुमच्या ठिकाणाकडे निघायचं. एकदा ठिकाण देऊन टाकायचं पोलिसांना. म्हातारे बाया माणसं सगळं गाव त्या आंदोलन ठिकाणी आणायचं, पुरं गाव. आपण आपल्या आंदोलन ठिकाण ठिकाण ते सगळं पोलिसां बांधवांना द्यायचं. ते परवानगी देणं, त्यांचा आदर करणं आपलं काम आहे. निवेदन देणं आपलं काम काय, कायद्याचा आदर करणं. त्यांनी परवानगी दिली तरी करायचं, नाही दिली तरी करायचं. आपण आदर करायचा, आपण आदर करायचा अजिबात. आणि एकानेच जायचं निवेदन द्यायचं, काही गरज नाही गाव न्यायची, काही गरज नाही. हा, त्यांनी नोटीस फिटीस दिली ती बी घ्यायची नाही, काय गरज नाही.